अखेर ठरलं, कोण कुठे लढणार लोकसभा निवडणूक, संभाव्य यादी आली बाहेर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी जागा वाटपाची चर्चा सुद्धा जवळपास पूर्ण झाली आहे. आता कोणता उमेदवार कुठली जागा लढणार हे देखील अंतिम झाल्याची माहिती आहे. जागा वाटपाच्या संदर्भातील शेवटची चर्चा ही उद्धव ठाकरे, sharad pawar आणि काँग्रेस अध्यक्षांसोबत होणार असून येत्या दोन दिवसात जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करून जाहीर केला जाणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. मात्र त्यापूर्वीच महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवाराची यादी व्हायरल होत आहे. काय आहे ही व्हायरल यादी आणि कोणत्या उमेदवाराला कोणत्या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे, चला जाणून घेऊयात. shivasena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चंद्रकांत खैरे आणि अमोल कीर्तीकरांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून एकनाथ खडसे आणि अमोल कोल्हे यांच्या नावाची चर्चा असून काँग्रेस पक्षाकडून नाना पटोले आणि रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून shivasena ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे संभाव्य उमेदवार असतील, तर रामटेकमधून काँग्रेसचे रश्मी बर्वे, कुणाल राऊत अथवा किशोर गजभिये यांच्यापैकी एक उमेदवार असेल. परभणीतून ठाकरे शिवसेनेचे संजय जाधव तर जालनामधून ठाकरे गटाचे शिवाजीराव चोथे हे संभाव्य उमेदवार असतील. नाशिकमधून shivasena ठाकरे गटाचे विजय करंजकर तर पालघरमधून भारती कांबडी या संभाव्य उमेदवार असतील. कल्याणमधून ठाकरे गटाचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही, पण शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे, बुलढाण्यातून शिवसेनेचे नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून ठाकरे गटाचे संजय देशमुख तर हिंगोलीमधून काँग्रेसचे सचिन नाईक हे संभाव्य उमेदवार असतील. ईशान्य मुंबईतून ठाकरे गटाचे संजय दीना पाटील तर रायगडमधून शिवसेनेचे अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून शिवसेनेचे विनायक राऊत, दक्षिण मुंबईतून शिवसेनेचे अरविंद सावंत, उत्तर पश्चिम मुंबईमधून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर, ठाण्यातून ठाकरे गटाचे राजन विचारे, परभणीमधून संजय जाधव आणि धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे संभाव्य उमेदवार असणार आहेत. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून रावेरमधून एकनाथ खडसे, शिरूरमधून अमोल कोल्हे यांची उमेदवारी असेल. पुण्यातून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर तर भंडारा गोंदियातून नाना पटोले यांची संभाव्य उमेदवारी असणार आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीतील पक्षांचा जागावाटपाचा फॉर्म्युला अंतिम झाला आहे. यानुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अठरा ते वीस जागा लढविण्यात येणार आहेत. काँग्रेस पक्ष पंधरा ते अठरा जागावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून नऊ ते दहा जागा लढवल्या जाण्याची शक्यता आहे. सध्या हे उमेदवार संभाव्य म्हणून गणले जात असले तरी किरकोळ बदल वगळता हीच यादी अंतिम राहण्याची शक्यता आहे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनची बटन दाबा. लाईक, शेअर तर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.